देव आमच्या मनाच्या गाभाऱ्यात. स्वर्गीय लोकनेते मारुती शेठ सोमाजी बिन्नर, माननीय सभापती, पंचायत समिती सिन्नर यांचे प्रथम पुण्यस्मरण शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. वेळ सकाळी नऊ ते एक. ठिकाण मुक्काम पोस्ट पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. कीर्तन केसरी हरिभक्त परायण प्रकाश महाराज आव्हाड दरेवाडीकर यांचे सकाळी नऊ ते अकरा कीर्तन होईल. प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त माननीय नामदार ॲडव्होकेट माणिकरावजी शिवाजीराव कोकाटे, कृषीमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते स्वर्गीय लोकनेते मारुती शेठ सोमाजी बिन्नर यांच्या स्मारकाचे अनावरण. स्वर्गीय लोकनेते मारुती शेठ सोमाजी बिन्नर ट्रस्ट रुग्णवाहिका लोकार्पण आणि स्वर्गीय लोकनेते मारुती शेठ सोमाजी बिन्नर सार्वजनिक वाचनालय पिंपळे याचे उद्घाटन. आपले विनीत समस्त बिन्नर परिवार, पिंपळे. संपर्क नव्याण्णव तेवीस वीस एकोणसाठ नव्याण्णव, त्र्याऐंशी शून्य आठ शहाण्णव शून्य एक दहा. कुठल्याही प्रकारचे दुखवटे स्वीकारले जाणार नाही. शक्य असल्यास यथाशक्ती वाचनालयात पुस्तके भेट द्यावी.